श्री गजानन माहात्म्य अध्याय- 10 ते 22. अथ दशमोऽध्याय प्रारंभ. श्री गणेशाय नमः. हे शेषशायी नारायणा, घेऊन दशावतार जाणा, केले धर्म रक्षणा भूमंडळी या. होता धर्माची हानी, ते येतीसे स्वयं धावूनी, अनन्य रूप धरुणी भक्त तारावया. धर्माचे व्हावया पालन, प्रकटले श्री गजानन, दिली दैवी शक्तीचे दर्शन अभाविकाशी. इच्छा मात्रे गजानन आले अमरावतीस चालून, तेथे आत्माराम भक्त सज्जन श्री समर्थांचा असे. आत्मारामाच्या भक्तीसाठी स्वयं आले जगत जेठी, दर्शना झाली गर्दी मोठी अमरावतीला. श्री गजानन आसनी बसवले, श्री समर्थ इंद्राशी भासले, इंद्रपुरीचे दर्शन झाले त्या समयासी. खापर्ड्यांच्या सदनासी स्वयं गेले गजानन ऋषी, वकिलीच्या व्यवसायाशी करती जे बहु. वकिलामध्ये विद्वान गजानन भक्त महान, भक्तिभावे करीती पूजन विनम्र होऊनी. घरी असुनी श्रीमंती त्यांची नम्र प्रवृत्ती, नव्हती प्रपंचात आसक्ती खापर्ड्यांच्या हो. खापर्ड्यांची सेवा घेऊनी आले शेगावी चालूनी, आशीर्वाद भक्ता देऊनी प्रसन्नपणे हो. सुखलाल बाळापूरचा मारवाडी समाजाचा, त्याची मालकी गायसाचा पाजी बहु असे. दोर न ठेवी गळ्यासी, बांधल्या न जाई खुट्यास, मोकाट असुनी नासधूस करीतसे बहु. बाळापूरवासी धास्तावले, काचे सगळेच पडले, म्हणती भारी संकट आले गावावरी. भक्त म्हणती आश्वास, समर्थ शांत केले खास, न्यावे तिला दर्शनास गजाननांच्या. गाय पडली फासात, दोरखंडे बांधुनी पायात, आणली शेगावात ग्रामस्थांनीथे. पडती गजाननाची नजर, पाजीपेणा गेला साचार, पाय चाटत असे खरोखर गजाननाचे ती. धन्य गजानन महिमा, त्यांच्या शक्तीस नसे सीमा, पशु पक्षाप्रती दयाक्षमा ओसंडतसे. श्री गजाननांनी भला प्रयोग कासवीचा केला, दाखवली दैवी लीला अभाविकाशी. लक्ष्मण नामे भक्त कारंजाशी राहत, पोटी पीडा असाध्य होत जिवारी बहु. लक्ष्मणाची कांता म्हणे गजानन अनंता, करा निवारण आता पतींच्या प्राणा. आंब्याचा प्रसाद दिला गजाननासी दियेला, भाव ठेवता रोग निमाला लक्ष्मणाचा तो. जन म्हणती हे कैसे अघटित घडलेसे, गजाननाचे महात्म्य ऐसे अगाध असे हो. नामस्मरणे दुःख हरण होतसे रोग निवारण, भक्ती पाहिजे दृढपण समर्थावरी. अशक्यच शक्य करी जय गजानन हरी, अवतरला भूमीवरी भक्त तारावया. कलियुगी या समान श्री समाधी संजीवन, जागृत नसे अन्य ठिकाण शेगावपरी. इति श्री गजानन पारायण गाईचे निमाले पाजीपण, दास फुले करीतो लेखन दशमोध्याय गोडहा. अतो एकादशोध्याय प्रारंभ. श्री गणेशाय नमः. हे दयाळू दयाघना, कृपाळू पतित पावना, आलासी अवतरणा धर्मपालनासी. तू सतशक्तीचा निर्माता, चित्तशक्तीचा उद्गाता, दयाक्षमा शांती देता भक्तांशी स्वये. रूप घेऊनी अवलियाचे, ब्रह्मचैतन्य आले साचे, कामे करण्या भक्तांचे सगुण रूप घेऊनी. मानवी देह धारुणी येती दैवी शक्ती घेऊनी, करती ईश्वर करणी अलौकिक बहु. सुकृत अन विकृत मिळूनी होत, अनेक जन्माचे संचित, ते भोगण्यासी देहाप्रत जीव प्राप्त होतसे. प्रारब्ध भोगावया प्राप्त होतसे काया, सद्गुरु उद्धारिता तया पुण्यप्रभावे.
होता सद्गुरूस प्राप्त जीव होती मुक्त, कर्मभोग संपवित मोक्ष लाभे जीवा. श्री सद्गुरू चरणी भास्कर त्यांचा झाला उद्धार, संपविले कर्म साचार भोगुनिया हो. कुत्रा चावण्याचे निमित्त पहा घडले भास्कराप्रत, कर्मभोग जीव भोगत कर्म संपविणा. लौकिक दृष्टीने पाहता न कळेची सहजता, आत्मशक्तीने अनुभवता सहज कळे. श्वान चावला पाहुनी म्हणती समर्थ भक्त गण, करावे भक्ताचे दुःखहरण समर्थ गजानना. समर्थ काहीच न बोलती सामान्य जनांना कळे कृती, समर्थ कर्मे संपविती भोगुनी भक्ताचे. जन म्हणती गजानना पाहिला भक्त तडफडताना, घरी केले नाही निवारणा दुःखाशी त्या. भक्त असा मरणोन्मुख जानराव देशमुख, जीवदान दिले अलौकिक भास्करा का न दिले. ही नाथाची उलटी खूण ना कळे सद्गुरू विण, त्याला म्हणती कर्मभोग संपविणे मुक्ती लाभवया. कर्म भोगुनी संपवणे म्हणजे कर्ममुक्त होणे, मोक्षगती प्राप्त करणे म्हणती तया. भोग या जन्मी टाळला पुढील जन्म देणे आला, भोग ना टळे प्रारब्धाला कदाकाळी तो. म्हणून सद्गुरू कर्म भोगुनी संपण्याचे वर्म, सांगती कृतीद्वारे स्वयं गजानन भास्कराशी. आपल्या भक्ताची मुक्ती देण्या घडवली कृती, भोगुनी कर्म संपत्ती श्री भास्करांचे. भर उन्हात छत्रीने मारले भक्तांना नाहीच कळले, समर्थांनी का ऐसे केले नवलापरी. बाळाभाऊशी पूर्वी मार देवविती ते भास्कर, ते कर्म संपवण्या साचार ही कृती केली असे. श्री समर्थ भक्त वदले भोग भास्करांचे सरले, फक्त 2 दिवस उरले मोक्ष घडावया. खरे ठरले समर्थ बोल द्वारकेश्वर पाहुनी स्थल, मोक्ष देण्याचे नवल गजाननांनी ते केले. स्वहस्ते समाधी दिली धन्य सद्गुरूची माऊली, तेरवी अन्नदानाची केली तेरवी कारणे. तेरवीच्या पंगतीला नवला कावळ्याने केला धिंगाणा बहु मांडला पंगतीमध्ये. पिंडदान नाही केले म्हणून कावळे रागावले, समर्थांनी हे जाणले त्यांचे मनोगत त्यांचे. समर्थ वदले कावळ्यासी भास्करा नेले मोक्षासी, पिंडदान नसे तयासी जीवन येणे पुन्हा. कावळ्याने ते ऐकले पुन्हा अडगावी ना आले, पक्ष्यांवरही हुकूम चाले श्री गजाननाचा. ज्यांनी आत्मा विश्वात्मक केला सकल विश्वरूप तो झाला, अशक्य काय मग त्याला श्रोते सज्जन हो. चैतन्य जेथे नांदते तेथे श्रींचा हुकूम चालते, चैतन्याचे निर्माते श्री गजानन. इति श्री गजानन पारायण तेरवीत कावळ्याशी उद्बोधन, दास फुले करीतो लेखन एकादश अध्याय गोडहा. अथ द्वादशाध्याय प्रारंभ. श्री गणेशाय नमो. नमो श्री सरस्वती गुरुदेव बृहस्पती, पामरा द्यावी सद्मती पिकवावी अध्यात्म शेती कृपा प्रसादे बहु. अध्यात्म शेतीचा मी शेतकरी, मी गजाननाचा वारकरी, आत्मरूपी पित काढतो साचारी मोक्ष मजुरी द्यावी. कार्य घडवण्या भक्ता हाते शक्ती देशी बहु त्याते, भक्तांची महिमान लाभते कृपा प्रसादे प्रभू. बच्चूलाल अकोल्याचा भक्त असे गजाननाचा, उद्धार करण्याचा तयाचा स्वयं आले समर्थ.
घरी आली गुरुमाऊली पूजा षोडशोपचारे केली, केली खजिन्याची दारे खुली सेवा करावया. बचूलाल श्रीमंत भक्त सोने चांदी अर्पण करीत, परी समर्थ ना लावती हात धनसंपत्तीशी. अकोलेसी राम मंदिर बांधून घेतले साचार, सेवा केली खरोखर भक्त समर्थांनी बहु. भक्तांकडून सत्कर्माशी घडून घेशी ऋषिकेशी, देशी तया वृद्धी सिद्धीशी कृपा प्रसादे. भक्ता माझी पितांबर गरीब होता फार, परी भक्तिवान साचार सर्वाधिक असे. भक्त तया हिणविती अपमान त्याचा करीती, रावरंक समान असी गजाननशी त्या. गजाननी हेरले तयासी बोलविले, दूर जाण्याशी सांगितले वनांतराशी. गुरु आज्ञा घेऊनी गेला पितांबर निघुनी, परंतु जय गजानन नामधुनी मनी चेतली असे. कोंडुलीच्या शिवराप्रती झाडावरी ते राहती, मुंगळ्या बहु त्रासविती त्या पितांबरा. मुंगळ्यांच्या भीतीने डांगीवर चढणे उतरणे सुरू झाले सहजपणे. त्या समयासी गुराख्यांनी ते पाहिले, ग्रामस्थांना सांगितले, कोणी महात्मा अवतरले वेड्यापरी. गावातून लोक आले, टिंगल त्याची करू लागले, जय गजानन नाम बोले स्वमुखानी जो. जन म्हणती ढोंगे नाव गजाननाचे सांगी, गजानन महायोगी बदनाम करी हा. जन म्हणती पितांबरा तू गजाननाचा जर भक्त खरा, शुष्क आम्रा हिरवा करा या समयासी. तू हे झाड वाळलेले हिरवेगार नाही केले, आम्ही म्हणू तू सोंग घेतले फसविण्यासी. लोकांचे श्रवणी वचन मुखी जप जय गजानन म्हणे यावे धावून लाज राखावया. जय गजानन गजर सुरू झाला दृढतर, घडला चमत्कार त्या समयासी. वाळलेल्या आम्रवृक्षासी हिरवी पाने आली कैसी, लोक पाहती नवलासी त्यावेळी. पितांबर भक्त थोर त्यांनी दिला समर्थानी साक्षात्कार महात्म्य भक्तांशी साचार प्राप्त झाले. जय गजानन नाम जपता ते परम, पालवी फुटली स्वयं शुष्क आम्रासी. इति श्री गजानन पारायण आम्रवृक्षाची पल्लवित करुण वाढवले पितांबराचे महिमान द्वादशाध्याय गोडहा.